मग यानं नाव सांग, ते आहे का जोरात कट हाण. जोरात कट म्हणला, मरसान की महाराज आपण. मरू दे मला तुम्हाला म्हणला, इतकी जोरात गाडी त्याच्या गाडीवर ये जावा की आपली गाडी कळाली पाहिजे त्याला म्हणला, कीर्तनाला गेली. म्हणला महाराज मरसान हो काय भानगड? कोण सांगायले महाराजाला? कोण सांगायले? ड्रायव्हर सांगायले. ड्रायव्हर बरं की महाराज बरं? ड्रायव्हर बरं की. ते सांगायला महाराज नको भानगड म्हणा. नाही नाही, हा लाख रुपये लागले लागले, कटच हाण त्याला. म्हणला का म्हण? का म्हण म्हणजे काय? या सप्त्यातून मग कीर्तन कट केलंय म्हणला त्यानं. हे कसा आदर्श घ्यावा म्हणालो या महाराज लोकांना. आणि खरे जर सप्ते बंद पडले असते तर या बदमाशामुळेच पडले, गावाल्यामुळे नाही. ते महाराज काय, हे महाराज काय, दोन महाराज एका जागी आले, ते पलीकडल्या खोलीत बसलो, ते पलीकडे. म्हणजे महाराज चला त्या खोलीकडे जेवायचं आहे.